Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. महाराष्ट्रात तसेच इतर राज्यामध्ये गणेश चतुर्थी उत्सवादरम्यान अनेक घरामध्ये ज्येष्ठा गौरी पूजन केले जाते. 2024मध्ये 10 सप्टेंबर रोजी गौरी आव्हान, तर 11 सप्टेंबर रोजी गौरी पूजन आणि 12 सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन आहे. देवी गौरी या गणेशाच्या आई पार्वतीचे दुसरे नाव आहे. देवी गौरीचे घरामध्ये आगमन आरोग्य, संपत्ती, सुख समृद्धी घेऊन येते असे म्हटले जाते. आपापल्या परंपरेनुसार ज्येष्ठा आणि कनिष्ठा अशा गौरींच्या दोन मूर्ती, चित्र किंवा खडे घरी घेऊन त्यांची पूजाही केली जाते. भाद्रपद शुक्ल अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आगमन केले जाते. पहिल्या दिवशी आव्हान केले जाते. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर मुख्य गौरी पूजन आणि महाप्रसाद, तसेच काही लोक या दिवशी सत्यनारायणची पूजासुद्धा करतात. तसेच तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन हे केले जाते. पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपल्या सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौरीला शरण गेले. तिची प्रार्थना केली तेव्हा श्री गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार करून पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. अखंड सौभाग्य प्राप्ती होण्यासाठी स्त्रिया ज्येष्ठा गौरीचे हे व्रत करतात. यंदा ज्येष्ठा गौरीच्या दिवशीच आली आहे दुर्गाष्टमी. त्याचबरोबर या दिवशी आहे बुधवार. बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असतो आणि दुर्गाष्टमीच्या दिवशी आपण दुर्गा देवीची पूजाही करत असतो. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची आहे, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. आणि म्हणूनच आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी संध्याकाळी दिव्यात ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. धन येण्याचे अनेक मार्ग मोकळे होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. प्रत्येक महिन्यात अष्टमी तिथी ही दोनदा येते. त्यात शुक्ल पक्षातील अष्टमी ही दुर्गाष्टमी म्हणून साजरी केली जाते आणि या दुर्गाष्टमीच्या दिवशी आलं आहे jeshth gauri pujan, म्हणून या दिवसाचं महत्त्व अनन्यपटीने वाढलं आहे. आणि या दिवशी केलेल्या प्रत्येक सेवेचं तसंच उपायांचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून 9 वाजेची जी वेळ असते, तिन्ही सांजेची जी वेळ असते त्या वेळेमध्ये करायचं. ह्या वेळेमध्ये माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आगमन करत असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं.
आता तुमच्या घरी ज्येष्ठा गौरी बसवत असतील किंवा नाही बसवत असतील तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा. अर्थात काय, तर प्रत्येकजण हा उपाय करू शकतो. फक्त तुम्हाला सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, तसेच आपल्या मनातली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्याकरता आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. बऱ्याचदा काय होतं ना, आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण कष्ट करूनसुद्धा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. त्यामुळे आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता ह्या उपायाकरता आपल्याला दिवा हा लागणार आहे, कारण कोणतीही पूजा किंवा कोणताही सेवा किंवा कोणताही उपाय सुरू करायच्या अगोदर आपण दिवा हा प्रज्वलित करतो, जेणेकरून आपण हा उपाय जो आहे तो अग्नीच्या साक्षीने करत असतो. दिवा हा ज्ञानाचं प्रतीक आहे, दिवा हा तेजाचं प्रतीक आहे आणि ज्या घरामध्ये दररोज दिवा लावला जातो त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकताही राहत नाही. तर आपल्याला दिवा हा तयार करून घ्यायचा. तर दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकतात, अगदी तुम्ही पितळेचा, तांब्याचा, स्टीलचा किंवा तुमच्याकडे जो पण दिवा आहे तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. तसेच हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता करतोय. जो पण उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता त्याचबरोबर इच्छापूर्ती करता करतो, त्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं असतं. आता काही कारणास्तव तुमच्याकडे नाही आहे तूप, मग काय करायचं, मग जे पण तुम्ही पूजेमध्ये तेल वापरतो ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपण जो हा दिवा प्रज्वलित करून घेतलेला तो आपल्याला ठेवायचा आहे. आता जर तुमच्या घरी ज्येष्ठा गौरीचं आगमन झालेलं असेल तर हा दिवा तुम्हाला तिथे ठेवायचा आहे, किंवा तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं असेल तर हा दिवा तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. आता तुमच्याकडे गणपती बसवतच नाही किंवा ज्येष्ठा गौरी तुम्ही आणतच नाही तर मग तुम्ही तुमच्या देवघरामध्ये हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्या दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक अखंड हिरवी वेलची, त्याचबरोबर एक अखंड लवंग, तुमच्याकडे जर केसर असेल तर थोडंसं केसर टाकायचं आहे, त्याचबरोबर चिमूटभर आपल्याला कुंकूसुद्धा ह्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून माता लक्ष्मीला आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे, दुःख आहे, विघ्न आहेत, संकट आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर आपल्याला तिथेच बसून काही सेवासुद्धा करायची. तर आपल्याला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला 16 वेळा कमलात्मक मंत्राचा जप हा करायचा आहे.
श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः हा कमलात्मक मंत्र आहे. तुम्ही गुगलवर किंवा यूट्यूबवर सर्च करू शकतात आणि ह्या मंत्राचा आपल्याला 11 वेळा किंवा 16 वेळा जप हा करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा माता लक्ष्मीला हात जोडून आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे, संकट आहेत, विघ्न आहेत ते दूर करण्याकरता प्रार्थनाही करायची किंवा इतरही तुमची कोणती मनातली इच्छा असेल ती आपल्याला मनोभावे माता लक्ष्मीला बोलायची. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप एवढं घालायचं जेणेकरून हा दिवा जो आहे कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहिला पाहिजे. दुसऱ्या दिवशी आहे गुरुवार. गुरुवारी तुम्हाला उठायचं आहे, स्नान करायचे आणि देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा तिकडनं उचलायचा आहे. ह्या दिव्यामध्ये जी वात असेल ती शांत झालेली असेल. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये जी आपण लवंग टाकली आहे, वेलची टाकली आहे, त्याचबरोबर केसर आहे, तर ते आपल्याला त्या दिव्यामध्ये तसंच्या तसंच ठेवायचं आहे. आणि ह्यामध्ये 1 ते 2 वड्या आपल्याला भीमसेनी कापूरच्या टाकायच्यात आणि हा प्रज्वलित करायचा आणि ह्याचा धूर जो आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. फिरवताना तुम्ही shree swami samarth किंवा ओम श्री विघ्न हर्ताय नमः या दोन पैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामध्ये हा धूर जो आहे तो फिरवायचा. त्याचबरोबर ह्या दिव्याखाली जे आपण तांदूळ ठेवले होते ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी ते तांदूळ खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि तिच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth.